मतदान यादीमध्ये आता तुम्ही घरी बसून नाव शोधू शकतात. होय, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने तुमचं मतदान यादीमधील नाव शोधू शकतात. त्याच पद्धतीने तुम्हाला मतदान नेमकं कोणत्या केंद्रावर जाऊन करायचं आहे हे केंद्राचं नाव देखील तुम्ही या ठिकाणी शोधू शकतात. ही संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला मोबाईलच्या सहाय्याने करायची मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही मतदानाला जातात तर त्या मतदानाला गेल्यानंतर तुम्हाला गर्दीमध्ये उभं राहण्यापेक्षा तुम्ही जर आधीच तुमची मतपत्रिका या ठिकाणी डाउनलोड करून ठेवली किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवला तर तुम्हाला मतदान केंद्रावर गेल्यानंतर डायरेक्टली तुम्ही तुमच्या मतदान केंद्राच्या ज्या सेंटरमध्ये तुमचं मतदान असेल त्या सेंटरवरती तुम्ही जाऊ शकतात आणि तुमचं मतदान यादीमधील जे काही नाव आहे, जो काही नंबर आहे तुम्हाला या ठिकाणी समजू शकतो. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी मोबाईलमध्ये गुगल ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर रिडायरेक्टली तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकतात. आता ही संपूर्ण प्रक्रिया बघण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला एकदा सबस्क्राईब अवश्य करा. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. एक एपिक नंबर म्हणजे मतदान कार्ड नंबर, त्याच्यानंतर सर्च बाय डिटेल्स, तुमचे संपूर्ण डिटेल्स टाकून तुम्ही या ठिकाणी तुमचं जे काही मतदान यादीमधील नाव आहे तर ते शोधू शकतात. आणि तिसरं आहे मोबाईल नंबर. जर समजा तुमचा मतदान कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही मोबाईल नंबरद्वारे देखील शोधू शकतात. आपण आता मोबाईल नंबरद्वारे कशा पद्धतीने शोधायचं हे बघू. सर्वात आधी तुम्ही मोबाईल नंबरच्या टॅबवर क्लिक करायचं आहे, तुमचं राज्य निवडायचं आहे, त्याच्यानंतर तुमची भाषा निवडायची, नंतर जो काही तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल मतदान कार्डला तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि नंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड टाकून सेंड OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सेंड OTP या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती एक OTP send करण्यात येतो. तो OTP तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही OTP टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळेस तुमच्यासमोर तुमच्या मतदान यादीमधील ज्या अनुक्रमांकावरती नाव असेल ती संपूर्ण डिटेल्स त्या ठिकाणी शो होत असतात. तुम्ही ही संपूर्ण प्रक्रिया मोबाईलच्या सहाय्याने करू शकतात. आता या ठिकाणी मोबाईल नंबरने जर तुम्ही शोधलं तर अशा पद्धतीने तुम्हाला डिटेल्स शो होतील. तुम्ही व्ह्यू डिटेल्सवरती ज्यावेळेस क्लिक करतात त्यावेळेस तुम्हाला एक मतदान यादीची जी काही माहिती आहे ती संपूर्ण माहिती येथे शो होत असते. जसं की तुमचं नाव, तुमचा मतदान कार्ड नंबर, त्याच पद्धतीने तुमचा मतदान यादीतील क्रमांक याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकतात आणि मतदानाला जाताना तो स्क्रीनशॉट दाखवू शकतात किंवा तुम्ही याची प्रिंट देखील काढू शकतात. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मतदान करायला जाणार त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही स्वरूपाच्या गर्दीमध्ये थांबण्याची गरज पडणार नाही. आता ग्रामीण भागामध्ये बऱ्याच लोकांना लोकसंख्या कमी असल्याकारणाने सहजरित्या त्यांचं नाव यादीमध्ये शोधता येत असतं. परंतु ज्यावेळेस शहरी भागाचा विचार केला तर त्यावेळेस आपल्याला जर नाव शोधून घ्यायचं असेल तर ही जी काही ट्रिक आहे तर ती ही ट्रिक तुम्ही वापरू शकतात. त्याच्यानंतर EPIC नंबरद्वारे जर देखील आपण शोधू शकतो. म्हणजे जेव्हा तुमच्याजवळ समजा मतदान कार्ड नंबर असेल तर त्या मतदान कार्ड नंबरच्या सहाय्याने देखील तुम्ही तुमचे जे काही मतदान यादीतील नाव आहे तर ते नाव शोधू शकतात. त्यासाठी तुम्हाला सर्च बाय EPIC या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे, तुमची भाषा निवडायची, त्याच्यानंतर तुमचा मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे, नंतर तुमचं राज्य निवडायचं आहे आणि जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सर्च ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर परत अशा पद्धतीची डिटेल्स शो होतात. ज्या पद्धतीने मोबाईल नंबरच्या सहाय्याने तुम्ही शोधलं त्याच पद्धतीच्या डिटेल्स तुम्हाला EPIC नंबरद्वारे देखील शो होत असतात. त्याच पद्धतीने तुम्ही तपशील म्हणजे सर्च बाय डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर देखील तुमच्या जे काही डिटेल्स आहेत तर त्या शोधू शकतात. जर समजा तुमच्याजवळ EPIC number, मतदान कार्ड नंबर नसेल किंवा तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर त्यावेळेस तुम्ही सर्च बाय डिटेल्स या ऑप्शनचा वापर करून तुम्ही तुमची माहिती या ठिकाणी फिलअप करायची आणि तुमचे मतदान यादीतील जो काही नंबर आहे, ज्या ठिकाणी तुमचं मतदान आहे तर त्याची माहिती या ठिकाणी शोधू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.